आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते all of you.
ना. चालू.
आत्मा नमस्ते.
अ, काल आपण DISTANCE REIKI दिलेली आहे आणि DISTANCE REIKIचा काय बरं तुम्हाला रिझल्ट आला?
अ, माझ्या
तुमच्या रुग्णांनी तुम्हाला काय सांगितलं आम्हाला सांगा तर. बोला पूजा.
अ, माझ्या मैत्रिणीला तर खूपच अनुभव आला. ती म्हणते मी मला बरंच फ्रेश तर वाटतेच आहे, पण माझ्या डोक्यातून असं काहीतरी अ, हे सरसर होत गेलं आणि मी एकदम फ्रेश झाले. अ, तिला ताप,
तिला काय झालं होतं ताई?
तिला सर्दी, उष्णतेचा खूप त्रास होत होता. सर्दी झाली होती, उष्णतेची सर्दी झाली होती अशी खूप. आणि त्यांना वा- माहीतच नव्हतं की मी काय केले.
बर.
आणि त्यांनी पहिला पण फोन उचलला नाही आणि नंतर पण फोन उचलला नाही झाला. त्यांनी मला नंतर फोन केला एका अर्ध्या तासाने. अर्धा तास गेल्यानंतर त्यांनी मला फोन केला. तर म्हटलं मी तुम्हाला म्हणून म्हणून फोन करत होते. तर म्हणाले हो मला जाणवलं काहीतरी डोक्यातून आल्यासारखं आणि आता मला खूप फ्रेश वाटतंय. माझा कालचा आवाज तुला कसा वाटतोय आणि आता तुझ्याशी बोलताना मला किती फ्रेश वाटतंय, असं ती मला म्हणाली. तेव्हा मला खूप आनंद झाला की ते जाणवलं पण ते काहीतरी झालंय माझ्या शरीरामध्ये.
हो, येस. म्हणजे तुम्हाला एक विचारायचं असं होतं, आपण त्यांना सांगितलं नव्हतं की आम्ही तुम्हाला रेकी देत आहे.
नाही, नाही, फोनच उचलला नाही त्यांनी.
नाही, आणि तरीही त्यांना रिझल्ट आला.
आणि हो.
कळते का तुम्हाला की रुग्णाला सांगितलंच पाहिजे असं नाही. बाई यांची मैत्रिणीच आहे म्हणून आमच्या रुग्णाला देत असताना. ओके, अं, मिनल, मिनलला पण सांगायचंय.
काल मी आत्याला रेकी दिलेली तेव्हा तिने बॅक पेनचं तिला बरं झालेलं, पण मी तिच्या नीला दिलेली, म्हणजे तिला स्टेअर्स चढता उतरताना प्रॉब्लेम होतात ना जॉबला जाताना. पण काल आज सकाळी तिने सांगितलं की म्हणजे ऑफिसला जाताना तिचे गुडघे दुखायचे थांबले, म्हणजे दुखत नाहीयेत म्हणून असं सांगितलं, म्हणजे तिला एक रिलीफ वाटलं. हा. पण मी म्हणजे संध्याकाळी ना म्हणजे ताईला देत होती रात्री, म्हणजे आपलं सेशन झाल्यानंतर पुन्हा तिचे कोपर दुखत होते म्हणून, पण तिला इफेक्ट नाही आला ती बोलते.
बर, ओके. अ, रुग्णाच्या स्वीकारण्याच्या भावावर किती इफेक्ट येतो ना, हे पण असतं. आणि आता अ, अ, काय म्हणूया मिनल बाळा, आपण अगदी नवखे, पहिलाच प्रयोग, एकच मेडिटेशन आणि ना आपण ऊर्जा पाठवली आहे.
अच्छा. हो.
आ- आपलाही हौद, आपलंही बँकेचं खातं फुल हवं ना. ओके, पुन्हा मेडिटेशन, पुन्हा ताईला रेकी द्या, बघा रिझल्ट येईल.
हो, बरोबर आहे.
कळते का गोष्ट?
अच्छा, ओके.
हा, येस.
हो हो, नक्की.
अधिक कोणाला आहे का कालच्या अं, काल? हा बोला माधुरी, माईक सुरू करा आणि बोला.
आत्मा नमस्ते. हं. मॅडम, अ, कमरेसाठी यांना दिली होती, बैठकीमध्ये बसलेले होते ना, तर मग उठताना म्हणजे त्रास व्हायचा ना, तो त्रास थोडा कमी झाला, म्हणजे तीस टक्के फरक वाटला यांना, तीस टक्के.
हा, ओके.
हो, म्हणजे खूप त्रास झाला आणि थोडस बसताना चालेपर्यंत कंबर दुखायची, चालता येत नसायचं. तर काल फरक वाटला म्हणजे.
येस. मग तुम्हाला काल शिकवलेला प्रोटोकॉल तुम्ही त्यांच्यासाठी आठवडाभर तरी करा आणि बघा मग तुम्हाला काय रिझल्ट येतो तर. ओके.
हो, देणार आहे मी आता, झोपायच्या आधी देणार आहे.
येस. खूप छान. खूप सुंदर.
ताई आता हातामध्ये ना आता सारखी ऊर्जा, सारखीच ऊर्जा वाटत असते. हात जरी असे गेले तरी ऊर्जा सारखीच येतच असते. आता तुमच्याशी बोलते तरी पण ऊर्जा वाटते हातामध्ये.
येस. येस.
एवढा चांगलं असं म्हणजे वाटत असतं.
हा, आता तसं जाणवतच.
आता पण <unintelligible>
हो हो, कारण आप- आपल्या हाताचे जे चक्र आहे ना हे ओपन व्हायला लागले आणि आपण युनिव्हर्सशी कनेक्ट झालो की आपल्याला आपल्या हातामधून तो सोर्स आपल्याला जाणवतो.
वाईब्स येतात.
सारखाच येतो.
अ, मॅडम मला एक विचारायचं आहे.
हा.
अ, माझ्या ताईला ना अजून ती कामावर जाते, तिला ना सॅलरी म्हणजे डिसेंबर जानेवारी पासून तिची सॅलरीच नाही दिली. तर माझी ताई सांगते मला की असं काय करता येईल का की ते सगळ्यांची सॅलरी सर त्यांची रिलीज करतील?
हो, करू शकतो ना. नक्कीच.
मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला?
वेट अँड वॉच. दोन एक दोन दिवस गेले की तो प्रोटोकॉल घेऊया आपण. ओके.
बरं, ओके, ठीक आहे, चालेल.
आपण थर्ड डिग्री मध्ये गेलो की मनी मेडिटेशन घेत असतो, बिझनेस हिलिंग घेत असतो, अं, सगळ्याच गोष्टी घेतो.
ओके.
एका लेवलमध्ये सगळंच तुम्हाला शिकायला मिळणार, काळजी करू नका. जसं आता कॅन्डल रेकी झाली, वॉटर झालं, जेवण झालं, हम्म, आता रुग्ण झाला आहे ना, तसंच तिची मणीची पण हिलिंग होणार, काळजी करू नका.
ओके. ओके.
काय आणि कदा त्यांना हे पण सांगा, कदाचित अगं ताई तुला रेकी शिकायची असेल म्हणून तुझा पगार नसेल वाढत.
<laughs> राईट राईट. सांगते तुमचा मेसेज देते तिला.
मॅडम, मनी मेडिटेशन आता नाही आहे का?
सगळंच घेणार आहे ना ताई.
Madam,
Wait and watch. Third डिग्रीला, third डिग्रीला, हा,
मनी मेडिटेशन थर्ड डिग्रीला आहे का? असं असं.
थर्डला. हा, जरा वाट बघूया.
तर मला नंतर करावं लागणार आहे आता.
सगळंच मिळणार आहे, सगळंच मिळणार आहे.
पुढची.
त्या त्या सिम्बॉलसह आपल्याला पुढे जावं लागतं. हो ना. मानसी या बॅचला खूप घाई झालेली आहे. दोन वाक्यामध्ये सांगा बरं, तुम्ही यांना काय सांगसाल तर.
थर्ड डिग्री पर्यंत आपल्याला बरंचसं सगळं मिळतं. आणि सगळ्यात महत्वाचं मला एक सांगायचंय की मी आता चार दिवसात मॅडम, सगळ्यात महत्वाचं आपण ऍप जे बघतोय ना, मॅडमचे ऍप इतके सुंदर आहेत ऍपमध्ये, ते मी सगळे बघून झाले मॅडम माझे, जेवढे फर्स्ट सेकंड थर्ड, ते थर्ड डिग्री पर्यंत. इव्हन आता ग्रँड मास्टरचे साती चक्र ही दोनदा झाली माझी सगळी परत परत करून.
छान.
तर ते ऍप जेव्हा बघतो ना मॅडम, जेव्हा इथे शिकवतात ना, आपण ऍप बघितलेलं असलं की इथे पटकन कळतं. तर त्यामुळे ऍप कंटिन्यू बघत चालायचे. ऍप बघितलं की सगळ्या प्रश्नांचं निरसन होतं आपलं.
आणि अ, खरोखरी अ, जे कोर्ट कचेऱ्यांचे वगैरे सांगतायत ना, ती कामं खूप होतात, माझी झाली आहेत तीन डिग्र्यांमध्ये. तर त्यामुळे आता तर मी ग्रँड मास्टरला घेतलीच आहे ऍडमिशन, पण सगळी आपली कामं मार्गी लागतात एवढं मी सांगते. म्हणजे मला खूप विश्वास आलेला आहे, खूप कामं माझी झाली आहेत.
मानसीच्या छान. मानसीच्या अ, मनामध्ये सुद्धा प्रश्न होते, मॅम मी थर्ड डिग्रीला येतोय, माझी प्रॅक्टिस कमी आहे, काय आहे?
हो.
तर बघा, थर्ड तुमची रिपीटही झाली आणि अ, त्यांनी ऍपमधून बघल्यामुळे आता त्या कॉन्फिडेंटली ग्रँड मास्टरला उतरलेल्या आहेत.
हो.
फक्त थोडंसं ऍप बघायचं राहिलं होतं म्हणून तुमचा तेवढं तुम्हाला वाटायचं, पण आता ऍपमधील व्हिडिओ तुम्ही बघा, ते तुमच्यासाठी आहेत. आपण ऍपचं भाडं भरतो.
मॅडमचे फर्स्ट डिग्री फर्स्ट डिग्रीच्या ऍपमध्ये जे मॅडम तुम्ही दिलेले आहेत ना, हे इतकं सुंदर आहे. अ, सगळ्यात महत्वाचं की आम्ही कसे आहोत हे, हा सब्जेक्ट आणि माफी हे खूप सुंदर आहे. ते खूप वेळा बघायला पाहिजे. हे आपल्या स्वभावात खूप फरक पडतो, आपण कसे आहोत. आम्ही मॅडमनी ते इतकं सुंदर उदाहरण दिलंय, ते मी आता रोज म्हणते स्वतःसाठी, कसे आहात तुम्ही, एकदम मस्त झक्कास, असं असं बोलायला पाहिजे आपण. तर ते खरोखरी तसेच राहतो आपण. <laughs> हे मला खूप छान अनुभव येत आहेत, खूपच सुंदर. तर म्हणजे ते सगळं बघितले ना व्हिडिओ की आपल्या सगळ्या मनांच्या प्रश्नांची उत्तरं काही सांगायलाच नको, एवढं डीप मध्ये दिलंय मॅडमनी. सगळ्या तिन्ही डिग्र्यांचे जे व्हिडिओ आहेत ना, ह्याच्यात सगळं सगळं दिलेलं आहे, खूप दिलेलं आहे, छान दिलंय एकदम.
एक आयडिया सांगू का मी तुम्हाला सगळ्यांना? प- समजा रेकी फर्स्ट ऍप ओपन करायचं आणि त्यामधले फोल्डर स्वतःजवळ लिहून ठेवायचे. ओके, काय काय आहे, आणि ते व्हिडिओची नावं पण लिहून ठेवायचे. एक दिवस पहिल्या दिवशी तेच काम करायचं, मग माझं कोणतं पाहणं झालं त्यावर टिकमार्क करायची, म्हणजे तुमचं एखादं राहणार नाही बघायचं.
हो.
काय सर्व सर्व बघून घ्या. मी एवढं तुम्हाला सांगते की तुमच्या मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला रेकी थर्ड पर्यंत मिळतं. आणि जे मोठे प्रश्न आहेत, जसं बाबा आता बाईंनी मला म- मगा विचारलं, मॅडम मॅजिक कशी आहे, मॅजिक काय, मॅजिक बद्दल तुमचं मत काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ग्रँड मास्टर मध्ये. ओके, मोठ्या मोठ्या गोष्टी तिकडे आहे. अ, आता तुम्हाला मला माझ्या भौतिक जगामधील जे काही आहे त्या गोष्टीसाठी आपण सुंदर प्रकारे पुढे जाऊया. मोठ्या मोठ्या गोष्टी आहे, सोल पर्पज आहे, नंतर मग अ, स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास आहे, तो तर खूप सारा इथं होऊन जात असतो. माझा लाईफ पर्पज आहे, स्वतःची रिव्हर्स जर्नी आहे, बेस्ट व्हर्जन तयार करणे आहे, हिलिंग टेक्निक आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. अ, आत्मस्वरूपासोबत आपल्याला कशा प्रकारे आपलं, अ, त्या सर्व गोष्टी आहे, तर ते सोल लेवलवर आपण कशा प्रकारे कार्य करत असतो, कसं येतो कसं जातो, मृत्यू ध्यान आहे, अंतर्मनाचं ध्यान आहे, वटवृक्ष आहे, सर्व चक्रांची इत्तमभूत माहिती आहे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून, आरोग्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून, अं, वैज्ञानिक दृष्टिकोनातून.
त्या तो सगळा अभ्यास आहे. ऍज अ ग्रँड मास्टर म्हणून आपल्याला काय शिकवायचं, कसं शिकवायचं, कसं वागायचं, ग्रँड मास्टर मध्ये कुठले सद्गुण असावेत, कुठले गुण असावेत, ग्रँड मास्टर म्हणजे कशा प्रकारे देणारा व्हावं, शोल्डर कसं असतं, त्या सगळ्या गोष्टी तिथे आहेत. कुठं? ग्रँड मास्टर मध्ये. ओके, एक स्वतःच बेस्ट व्हर्जन आपलं आपल्याला आपल्या हातामध्ये पडणार. काय असेल ती जर्नी, काय ना माहितीये का, बोलून काहीच नाही सांगतायत. रेकी थर्ड पर्यंतचा अभ्यास, आपला अभ्यास आहे ना कुठंच जाहीर नाहीये. पण एवढं मात्र मी तुम्हाला सांगते की तुम्ही ऍडमिशन घेता तेव्हा तुमची अपेक्षा सुद्धा नसते की मॅडमनी एवढं द्यावं, पण त्यापेक्षा अधिक तुम्हाला मिळतं. आणि तोच मी ब्रह्मांडाला शब्द दिलेला आहे की मी जेवढं घेणार आहे ना त्यापेक्षा अधिक भरभरून देणार. बस, घेण्यापेक्षा देण्या दे माझा शब्द आहे तो. बस, मी काय असं खूप काही मोठं वेगळं जगावेगळं करते आहे असं नाहीये, पण मला त्या तत्वाने जायचं आहे. अनेक जण असे आहेत की मॅम आम्ही इतरत्र ठिकाणी कोर्स केलेले, पूर्णपणे पंधरा पंधरा हजार रुपये आपल्या दुप्पट तिप्पट न फी भरलेले लोक आपल्याकडे येऊन समाधानाने शिकून घेत असतात. Thank you universe तेवढी सद्बुद्धी दिल्याबद्दल. Thank you universe. फक्त युनिव्हर्सला एवढीच प्रार्थना आहे की असंच या ऊर्जेसोबत, असंच प्रेमाने आपुलकीने सर्वांसोबत हा परिवार असा मोठा होऊ द्या आणि परिवारातील प्रत्येक व्यक्ती एकमेकांचा सद्भावनेने जुडलेला असू दे कायम. Thank you, thank you, thank you, I love you.
Candle विजली, परत लावू?
हो हो हो, लावा लावा. ती आता हवा आहे त्यामुळे विजली.
फॅन ऑन केलेला आहे ना म्हणून.
हा, नाहीतर ती कॅन्डल विझतच नाही ना, कॅन्डल विझत आणि उलट त्या कॅन्डलची एनर्जी खूप वेगळी आहे.
हो हो. खूप.
व लावा, काही होत नाही. ते हवेने गेली, तुमच्याकडे खूप हवा होती.
काय होत नाही. हा, thank you.
ओके, चला, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.